मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की कुठल्याही कारणामुळं आपण नेहमी सांगतो, अति तिथं माती. प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन आहेत, गाईडलाईन्स आहेत. या ठिकाणी समजा डायबिटीज असो, बी पी असो किंवा ज्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचे मेडिसिन काम करत नाहीत, ना पी शॉट नाही, ना व्हॅक्यूम थेरपी नाही, त्यावेळेस मग इम्प्लांट केलं गेलं. आता अशाही केसेस आमच्याकडे आढळलेल्या आहेत की आता इम्प्लांट केलं, आता मला काय, मी नेहमीच इरेक्ट राहणार, मला आता काही अडचण नाही, मी केव्हाही आणि कसंही करू शकणार. अजिबात नाही. Consent, time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला नोन आणि नॉन इन्फेक्टेड ओल्ड पार्टनर हे आपल्या गाईडलाईन्स आहेत. यामध्ये समजा काही केसमध्ये इम्प्लांटमध्ये देखील काळजी कशी घ्यायची असते, जरी इम्प्लांट केलं, आठवड्यातनं एकदा ते दोनदा तुमचा कॉन्टॅक्ट व्हावा. आणि रॉंग हिटिंग जर त्या ठिकाणी झालं, जेव्हा वुमन ऑन टॉप पोझिशनमध्ये, त्यावेळेस बऱ्याचदा त्या सिलिकॉनच्या टिप्सचं सुद्धा फ्रॅक्चर होतं आणि अशा केसमध्ये ते टीप एकमेकाला क्रॉस करतात किंवा आतमध्ये बॉडी त्याची रप्चर होते. मित्रांनो, काळजी करू नका, घाबरू नका. या ठिकाणी तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजिस्ट, युरॉलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटा. सर्जरी करून त्याला रिप्लेसमेंट देखील करता येते, पण always precaution is better than complication. बरोबर आहे?
नक्कीच. यानंतर.